डॅडींचा डाव पडणार सूर्या आणि तुळजावर भारी, शत्रूच्या खेळीत अडकणार सूर्या तुळजा. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. येणारा एपिसोड खूपच एक्साइटिंग असणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की एकीकडे शाळेने ॲन्युअल प्रोग्राम अरेंज केलेला आहे आणि त्याची मुख्य पाहुणे म्हणून तुळजा तिथे आलेली आहे. होतं असं की हे सगळं बघून सूर्या खूप खुश होतो. तो म्हणतो की ह्या शाळेचं आज ॲन्युअल फंक्शन आहे आणि ह्याची मुख्य पाहुणी असणार आहे तुळजा, जी तिथे पोहोचल्यावर तिथले कार्यकर्ते शत्रूला सीटवरून उठायला सांगतात आणि ती जागा तुळजाला देतात. त्यानंतर सगळे तुळजाचं खूप कौतुक करतात. इकडे सूर्या सुद्धा खूप खुश आहे. त्याचं म्हणणं आहे की आज शाळेचा कार्यक्रम आहे, प्रमुख पाहुणी तुळजा आहे आणि या शाळेच्या मुलांसाठी जे जेवण बनणार आहे त्याचं कॉन्ट्रॅक्ट राजूला मिळालंय. म्हणजे मला असं वाटतंय की ही सगळी दुनिया माझ्या आणि माझ्या माणसांच्याच अवतीभोवती फिरते म्हणून. सूर्या खूप खुश आहे, कारण आता कामं सुद्धा मिळत आहेत आणि घरातले सगळे आनंदी आहेत म्हणून. पण आता या आनंदात विरजण पडणार आहे आणि त्याला शत्रू आणि डॅडींची नजर लागणार आहे. सूर्याचा एवढा आनंद बघून डॅडी आणि शत्रू खूप रागवतात आणि ते ठरवतात की काही झालं तरी तुळजाचा डाव यशस्वी होऊ द्यायचा नाही. सगळे मुलं तिचं कौतुक करत असतात, ते डॅडींना बघवत नाही आणि त्यानंतर डॅडी शत्रूला म्हणतात की आपल्यालाच आता हिचा डाव मोडून पाडावा लागेल आणि ते असं काही करतात ज्याने कधीच सूर्याला विश्वास बसणार नाही. राजू स्वयंपाक बनवून शाळेत घेऊन येते काजू पुड्याच्या मदतीने आणि त्या स्वयंपाकापर्यंत पोहोचतात छत्री आणि शत्रू, जे त्या जेवणात विष मिसळतात आणि नंतर तेच जेवण शाळेतले सगळी मुलं खातात. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या सगळ्यानंतर आता राजूवर गुन्हा दाखल होणार का, सूर्या आणि तुळजावर नवीन संकट येणार का, मुलांची तब्येत बिघडणार का, शत्रू आणि डॅडींचा डाव यशस्वी होणार का, हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.